मित्रांनो, आज अ, भरपूर दिवसातून वैभव मामा मैदानात भेटले. आज अ, घाटावरती आले आणि तुमची सगळ्यांची इच्छा होती की मामांची एकदा मुलाखत घ्यावी, कारण मामांचा आणि आमची काही भेट होत नव्हती. आज मामांची भेट झाली. आज घेऊया सगळं पुसेगावचं बी नियोजन कसं आहे काय आहे आणि आता कुठली कुठली बैल आहे ती सध्या. आता मामा आज अ, मैदानात कुठला बैल घेऊन आला?
आज आमचे मोठे बंधू आहेत अ, संकेत सुतार, त्यांनी एक अ, नवीन म्हणजे आपलीच आपलीच खरेदी आहे वाश्या म्हणून कराडमधून केली होती आपण दोन तीन महिन्यापूर्वी, तो घेऊन आलो आज.
मामा, आपली एक्झॅक्ट किती बैल आहेत आता सध्या?
आता वैयक्तिक तर आपल्या नियोजनात आपलं सर्जा एक आहे, बबन आणि वाश्या तीनच बैल नियोजनात आहे.
हम्म.
हा,
आता आज गाडी कशी पळाली?
आज गाडी चांगली पळाली. बैल नव्हतं, बैलाला लाग वासराला लागत, त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक मैदानात गट काढायचो पण सेमीला आम्ही मार खायचो.
हम्म.
पण आज असं आशा आहे थोडीफार राहणार.
मामा, आता ज्यावेळेस पब्लिक आपलं फॅन भरपूर आहे, ते फॅन फॉलोविंग काय मामाला विचारत असत तुमचे फॅन की बाबा मामा कधी दिसणार आहे ती घाटावर सध्या तर जास्त दिसत नाही तुम्ही.
नाही, काय होतं की आता आपण बबन आपल्याकडे आणलाय का मित्रा होता सांभाळायला, अं, आपल्याकडे आणल्यापासून मग जरा तिकडे लक्ष जरा हे झालं. बऱ्याच जणांना वाटलं की आपण मोहिलचं मा काय वाकडं आहे का असं तसं, पण आम्ही सोबत फिरतोय, बोलतोय, भाचा काय झालं तर मा आणि बैलावर आपला पहिल्यापासून आज बैलामुळे मी इथे आहे, चार लोक मला ओळख देतात.
हम्म.
बैलाला कधीच नाही आणि आमचं एकदम घरातले संबंध आहेत, भाऊ येतो मा, त्याच्यामुळे काय विषयच नाही.
हम्म.
थोडी बैल आता कसं होतं, एक त्याच्या माग पण कोणीतरी नाव करायला पाहिजे, नुसतं एकच एकच म्हणून नाही होणार ना, त्याच्यामुळं असतं आपण कधीतरी.
हम्म. हम्म.
आणि टँकर पण आता उन्हाळा चालू आल्यामुळे टँकर थोडासा कामाचा लोड वाढला.
मामाने सांगितलं मित्रांनो की टँकरचा लोड. मामा, नक्की आपला बिझनेस काय हो? कारण तुम्हाला बाकीचे पण उद्योग असणार आहेत.
आता आपलं तिथं आपले मित्र आहेत सगळे मित्रमंडळी, आपला ग्रुप मोठा आहे, तीस चाळीस जणांचा ग्रुप आहे. आता तिथलं तिथं नियोजन कसं असतं, आपले बैल आहे तिथं मुळशीतली, तिथं बिनजोड म्हणा हे म्हणा, तो एक तो ते मलाच बघायला लागतं सगळ्या मित्रांच्या बैलांचं वगैरे. परत आपला टँकरचा धंदा आहे, वॉटर टँकर आहे आपला, तिथं पण मलाच लक्ष घालायला लागतं, नाईट नाईट काढायला लागते, ड्रायव्हर दिवसाचा ड्रायव्हर टाकतो, नाईटला मी असतो, त्याच्यामुळे थोडंसं इकडं जरा दुर्लक्ष झाल्यामुळं झालं.
मामा, आता तुमच्या ह्या बोलण्यात ना आत्ताची पिढी आहे का नाही, तुमचे फॅन फॉलोविंग आहेत, त्यांना शिकाय काय भेटते माहिती आहे का, की बैलगाडा शर्यती करा, ह्यो नाद पण करा, पण जी मेन आपलं घरचा जो पाया आहे तो मजबूत केला पाहिजे आणि उद्योगाकडे लक्ष दिलं पाहिजे.
नाही, मेन म्हणजे कसं आहे, जर आपल्याकडे पैसे असेल तर आपण नात आपलं नाव कसं नुसतं बैल पळून पण चालत नाही, थोडंसं मागं पोरं असतात त्यांना खाणं बिणं, परत वायदे म्हणलं तरी टेम्पो भाडं म्हणा तुम्ही लय पहिले खर्च आहे, त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करून नाद केलाच पाहिजे. कष्टाशिवाय पर्याय नाही, त्याच्याकडून उसनंपासनं घेऊन हा नाद काय तो परवडत नाही.
आता मामा तुम्ही वायदीचा विषय काढला म्हणून आता काय काय लोक काय सामान्य लोक म्हणतात की मोठ्या माणसांना मुळे वायदी द्यायला लागत ना. आता तुम्ही सांगितलं तुम्ही पण देताय वायदी, तुम्हाला पण खरंच द्यायला लागते म्हणजे.
द्यायला लागते ना आपण. बरं वायदी मग असं वायदी नाही मागत, पण टेम्पो भाडं तरी द्यायलाच लागते.
हम्म.
किती बैल पाळणारा असू दे. आता मी बबनला ब- मी बबनसाठी प्रत्येक जणांना फोन केला की दे चाळीस, दे पंचवीस या भाषेत.
हम्म.
पण आपण पहिल्या गोष्ट नाही ना, आपलं घेत पण नाही, आपण देणार पण नाही.
हम्म.
आपलं ते घरी बांधून राहील तरी चालेल, पण घ्या- देणार पण नाही आणि घेणार बी नाही.
हम्म. म्हणजे अं, खर्च पाणी द्यायलाच लागतं.
खर्च पाणी द्यायला लागतो. टेम्पो भाडं झालं तरी काय झालं तरी आपलं पोरं असतं, चार पोरं येतात मागं.
हम्म.
आणि आपण काय ब- बैल जास्त नाही पळवत, आपण पंधरा दिवसातून एकदाच बाहेर काढतो.
हम्म.
त्याच्यामुळं एवढं नाही अडचणी आपल्याला येतात, पायऱ्याबद्दल येतात, फक्त पैसे वगैरे मागतात लोक. हम्म.
मामा आता मोठं मैदान अं, हिंद केसरीचं मान असणार पुसेगावचं मैदान आता येतंय लवकरच. काय नियोजन? कारण पुसेगावचं मैदान म्हणले की सगळ्यांना असं वाटतं की आपला एकतर एक बैल गुलाल राहावा आणि चर्चेत राहावा.
नाही, पुसेगावला आपण एक ठरवलं की आपलं मोठा बैलच आणायचा, बकासूरच आणायचा, बाकीची बैल नाही आणायची. लय पळापळ होती, धावपळ होती, बैलाला पण त्रास होतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ठरवलं की बाकीची बैल नाही आणायची, फक्त बकासूर आणायची.
हम्म.
हम्म.
मग आता बकासूर म्हणले तर नियोजन निम्म तुमच्याकडे पण असतं.
नाही नाही, नियोजन आपले रणजित बनसोडे, बबलू चाचा हे तीन दोघं तिघं मिळून करतात.
हम्म.
हम्म.
म्हणजे आपण फक्त सोबत जसं कायम असं तसं येणार.
हा हा तसं हा तसं येणार. वडकीला पण आहे आता उद्या.
हम्म.
हम्म.
मामा आता बकासूर अं, सोन्याबर एकदा पुसेगावला राहिलेला आहे का ना?
हो, दोन हजार बावीस मध्ये.
आता ह्या वर्षी पण अं, येतोय बकासूर.
हम्म. येतोय आता, बघू नशीब. आता मागच्या वर्षी थोडासा बॅड लकने तीन नंबर झाला, ह्या वर्षी असा अंदाज आहे की एक नंबर करेल.
हम्म. हम्म.
हम्म.
आता मामा ह्या क्षेत्रात ज्यावेळेस अं, माणूस पडत असतो का नाही त्यावेळेस अडचणी भरपूर येत असतात. तुम्ही सांगितलं जरी मोठा असला छोटा असला तरी अडचणी येत असतात. तरी आपल्याला कधी अशा वेगवेगळ्या अडचणी आल्या की बाबा ह्या क्षेत्रात अशा अशा अडचणी येत गेल्या आणि त्या अडचणींना तोंड दिलं?
सगळ्यात पहिले अडचणी आल्या आपल्याला, आपल्याला कोणी छकडं पण देत नव्हतं त्या का त्यावेळेस ज्यावेळेस दोन हजार एकवीस मध्ये एकवीस मध्ये बैल बकासूर बैल आपल्या इकडं आदत बैलाला राहायला लागला.
हम्म.
बावीस मध्ये अक्षरशः तुम्हाला सांगतो, आपण आदल्या दिवशी बैल भरला, पुसेगावचंच मैदान, आदल्या दिवशी बैल भरला आणि आपण ह्याच्याकडे सागर शेठ शेळके यांच्या गेलो. तिथं मग अक्षरशः नाही का, मग आता त्यांची आपली काय तेव्हा एवढी ओळख नव्हती. आता आम्हाला पण नव्हतं माहित की इकडं आले की असं असतं की नाही का, असं एवढा गारठा बिरटा, थंडीतलं मैदान. अक्षरशः लय हाल झालते त्या मैदानात आमचे, आंघोळीचे वगैरे सगळे. आम्ही मैदानात गेलो तिथं परत दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी फायनल नाही आली, दुसऱ्या दिवशी सेमी, त्याही रात्री पक्क तिथं ललुगणमध्ये आपल्या देवशेठचे कोणतरी मित्र आहेत त्यांच्या तिथे राहिलो तिथेही. मग असं खूप कष्टातून वर आलेलो आहे. असं डायरेक्टच असं ह्याच्यातून आता जे आहेत आता कसं ओळखी पाळखी झाल्यात, त्यामुळे आता सोय वगैरे चांगली होती, पण सर्वसामान्याचं लय हाल होतात असं पुढं नाही का लांब मैदान असेल तर.
मामा, आता ज्यावेळेस आपण अं, बकासूरला ना मोठ्या मैदानात पुसेगाव सारख्या आणत असतो, त्यावेळेस अं, आदल्या दिवशीपासून काय तयारी करायला लागते?
आदल्या दिवशी काय तर बैल धुवायचा आपलं गरम पाण्याने दोन तीन वाजता आणि बैल भरतो आपण. अं, रात्रीचाच बैल भरतो बारा एक वाजता.
हम्म.
मग दिवस उजे मग दुसरा दिवस चालू आला की बैल भरतो आपण बाराला, मैदानात चार पाच वाजेपर्यंत जातो.
हम्म.
काय होतं, दिवसभर बैलाला आराम होत नाही, मग तेवढे तीन चार तास तेवढ्यात आराम होतो बैलाला. त्याच्यामुळं आपण रात्रीचा बैल भरतो बाराला.
हम्म.
हम्म.
मग आता जेव्हापासून बकासूर आला तेव्हापासून तुमचं नाव झालं ती सगळ्या आता महाराष्ट्राला माहित आहे. पण त्यानंतर जर आपल्याला जागा चालवायची असेल की बाबा नाव चर्चेत राहावं, गुलालात बैलगाडी, त्यासाठी काय काय प्रयत्न आता चालू आहेत?
नाही, आपलं नाद फक्त चालू ठेवायचा. नाव का त्याच्यासारखं नाव तोच करू शकतो हे तर सगळ्या संबंध महाराष्ट्राला माहिती आहे.
हम्म. हम्म.
फक्त आपलं कुठंतरी आपला नाद जोपासायचा आपल्याला. आणि उद्या मैदानात आलो तर नवीन पिढीला समजलं पाहिजे हे बकासूरचे मालक होते.
हम्म.
मैदानातलं बाकीच्याच नावाने गाड्या पळणार. बाक्या जर जरी थांबला बैल तरी बाकीच्याच नावाने गाड्या पळणार इथून पुढे सगळ्या.
हम्म.
हा.
म्हणजे मित्रांनो बघा, हम्म.
त्याच्यासारखा होणे नाही परत. तो एकटाच झाला आता.
मामांचं मन बघा कसं आहे, जरी त्यांची बैल कुठली तरी ही झाली तरी बकासूरच्याच नावावर गाडी कायम पळवणार.
हो, बाकीच्याच नावाने.
आता ज्यावेळेस अं, हे नाव झालं आपलं त्यावेळेस कसं असते मामा, जबाबदारी मोठी असते, कारण मोठे बैलगाडा मालक म्हणले की मोठ्या जबाबदाऱ्या, काय काय जबाबदाऱ्यांना कसं कसं तोंड देतं?
नाही तर बाकीचे जर बघितलं आपण बैलगाडा मालक ते मोठे शेट असतात, शेट सारखे येतात वगैरे नाही का. पण मोहिलचं आपलं शून्यातून आम्ही वर आलेलो, मग कसला दबाव नाही, काय नाही, नाही का.
हम्म.
फक्त बैलाची काळजी घ्यायची, बाकी कोण नाही. मग एखादी झाली चूक आमच्याकडून तर कुणाला काय ओरडणार नाही, काय नाही, काय नाही. पण आपण बाकीच्यांचं बघतो, आता खाली बघितलं मी, ते एक जण होता, ते शेट होते कुठले तरी, आणि त्याच्या पोराकडून काहीतरी कासरा टाकायला काहीतरी चुकी झाली तर ते खवळलं. पण असली परिस्थिती आपल्या कधी नाही आली.
हम्म.
हम्म. त्यामुळे आपल्या जबाबदारी फक्त बैलाची काळजी. घरची बी सांगतात ना बैलाची काळजी घ्या, बाकी काय नाही.
हम्म.
त्यामुळे आम्ही पहिल्यापासून तुम्हाला विठ्ठल नानाच्या इथं आम्ही दोन हजार बावीस मध्ये गेलो होतो पुसेगाव.
हम्म.
म्हणजे अं, विठ्ठल नानाच्या इथं आम्ही बाळवणीत पहिल्यांदा गेलो वाटतं. तिथं आम्ही म्हणजे बैला बशीत, मग तिथून पुढे आम्ही बैला बसून उठतच नाही.
हम्म.
जरी बैल गोट्यात असेल, आता पेडगावच्या वेळेस ओपनला एक नंबर केला तरी बी आम्ही गोट्यातच झोपलो. प्रदीप आणि मी गोट्यात होतो, बैला बसून हलत नाही आम्ही.
हम्म. हम्म.
हम्म. कारण त्याच्यामुळे आज आहे तर आपण इथं आहे, चार लोक ओळखतात आपल्याला, त्याच्यामुळे आज.
हम्म. मामा, अं, काल मी मोबाईल हातात घेऊन बसलेलो असंच यूट्यूबवर बघत होतो, बकासूरचा एक व्हिडिओ आला, नागठाणचा व्हिडिओ होता. ज्यावेळेस अं, नागठाण्यात बकासूरनं गट आणि सेमी पास केला आणि मुरकीवर होता, त्यावेळेस गाडी तुम्ही चालवला. मी पहिलाच तुमचा व्हिडिओ तो बघितला मी काल, तर अं, त्यात व्हायरल झालेलं वाक्य होतं की बघा सगळी बैलं बघितली, मोठ्या मापाची बघितली, सगळे जातीवंत बघितली, आज अं, बैल बघितला बघ सगळ्यात बारका आणि मुरकीवर पळालेला. त्या व्हिडिओ ज्यावेळेस व्हायरल झाला त्यावेळेस काय क्षण होतं हो?
त्या व्हिडिओ मध्ये पहिल्या लय व्हिडिओ त्याच्यामुळे असं लाईव्ह नव्हतं तेव्हा कोणतं, आपले कॅमेरामन असायचे तेवढेच आपले शर्यत. पहिले जे कॅमेरा होता तर तात्या शर्यत पुणे, ते असं व्हिडिओ भेटायचे आपल्याला.
हम्म.
आता तिथं हे जरी नागठाण्याला तवा म्हणजे नाही का एवढं पब्लिक आणि मैदान एवढं भरलेलं गच फुल, आणि त्या त्या मैदानात आपण आपल्या बैलांनी सेमी काढला होता, अंतरात फायनल का झाला नव्हता, पण तिथं प्रत्येक जणाच्या तोंडात होती एक नंबर करणार गाडी.
हम्म.
आणि प्रत्येक जण म्हणायचं बिना यसनीचा बैल ड्रायव्हर हाकलतो मी नाही का, मग असं आगळं वेगळं होतं ना मैदानात ते, त्याच्यामुळे लय आनंद क्षण होता तो.
हम्म.
गट्टा असा फरकानेच काढला होता आपण तिथं गेल्या गेल्या चार नंबर गटात, अजून बी आपल्याला आठवत आहे.
मामा त्याच्या बकासूरच्या गाडीवर बसल्यावर काय म्हणजे आनंद वेगळाच असेल.
आनंद म्हणजे गाडी ड्रायव्हरला फक्त बसून येणे, हात चालकीपणा काय नाही करायचं त्या बैलाला तरी, बाकीच्या दुसऱ्या बैलाला किती जोडा तुम्ही, त्या बैलाला म्हणजे असा आनंद म्हणजे बैल एकटाच गाबाळ घेऊन जातो खालून. मी जरी आदतला हाणायचो ना त्याला, मग असं मला अजिबात कसला प्रेशर नाही काय नाही. लय मोठ्या मोठ्या गाड्या आपण टाकल्या त्या त्या गाडीवर, म्हणजे सावकार झाला, बकासूर झाला, परत सोन्या झाला, बकासूर झाला, बोला बकासूर झाली, ही तीन गाड्या माझ्या लय पळाल्या तिथं.
हम्म. हम्म.
त्यात जास्त गाडी पळाली माझी सोन्या आणि बकासूरची, मुंबईचा सोन्या.
हम्म.
ह्या गाडीला अशी हाणायची पण गरज नव्हती, अशी कासर धरून आलं तरी गाडी सुट्टा एक नंबर करायची.
हम्म.
हा
म्हणजे बघा मित्रांनो, बकासूरच्या गाडीवर बसलेलाचा आनंद त्यांनी सांगितला की बकासूरला फक्त गाडीत बसायचंच काम करायचं, बाकी काय नाही. नुसतं गाडीत बसले की बकासूर त्याचं काम करणार.
त्याच्या त्याच्यानंतर आपण इथं एक पाऊस काळात मैदान झालं आदत बैलाचं, तेव्हा वर्षातून एकदा बसलो होतो, एक वर्ष गॅप दिलता मध्ये बैलाच्या गाडीवर, त्यानंतर बी एक वर्षातून बसलो तेव्हाही गाडी गुलाल राहिली.
हम्म.
बैल बाकीच्या ड्रायव्हरपेक्षा बैल आपल्याला दोन उड्या जास्तच पडणार
हम्म. मामा आता कधी दिसणार का बकासूरच्या गाडीत?
सगळ्यांना माहिती नाही. आता बघू नंतरच
कारण कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेस जे जल्लोष झालेला ना त्यानंतर तुम्ही जास्त काही दिसलं नाही सोन्याच्या आणि बकासूरच्याच गाडीवर. आता पब्लिकची इच्छा असते की मामा पण कधीतरी दिसावे.
बसणार ना, मुळशीत मैदान असले की बसणार आपण. आमच्या भागात आपली बैल घातली की बसणार. हे काय होतं, मोठे मोठे बैल असतात, त्यांच्या त्यांच्या ड्रायव्हरवरती विश्वास असतो, त्याच्यामुळे आपण पण कुणाला आड जात नाही तड जात नाही.
आता पुसेगावची काय अपेक्षा आहे बकासूर कुठून?
ह्या वर्षी बैलांनी आपली मान वर ठेवलीच पाहिजे तिथं.
हम्म.
हा एक नंबर पाहिजे या वर्षी, आणि तो करणार बैल आपला, आपल्याला माहिती आहे.
मित्रांनो, मामाने जसं सांगितलं तसं आपण सगळ्यांनी पण बकासूरला शुभेच्छा द्याव्या आणि मामांना बी शुभेच्छा द्याव्या की बकासूर आपल्या पुसेगावला राहील आणि जसं त्यांनी सांगितलं तसा एक नंबर पण करेल.
नाही, माझी एकट्याची इच्छा नाही, आपण जरी बघेल महाराष्ट्रात गेलो आज तुम्ही ते आपण बघतो ते लिंक टाकतात काहीतरी, ह्या वर्षीचा पुसेगावचा मानकरी कोण होणार, तर ते बकासूरच्या फोटोवर आपल्या तिथं नव्वद नव्वद नव्याण्णव टक्के त्याचाच असते.
हम्म. हा. हम्म. हम्म.
मग एवढ्या लोकांचा त्याच्या मागे आशीर्वाद आहे का नाही तो बैल एक नंबर करणार.
म्हणजे बकासूरच्या मागं पब्लिकचा आशीर्वाद आहे, त्यामुळे तो एक नंबर करणार.
फॅन फॅमिली लय मोठी आहे त्याची, जाईल तिथं आहेच. काल पण वडिलांना दवा- दवाखान्यात नेलं तिथं पण ते डॉक्टर पण बैलाचे फॅन होते आपले.
हम्म.
हम्म.
असं भरपूर तुमचं बकासूरमुळे काम होत असते.
होतात काम होतात. कालचं काम तो बैलामुळे झालं. काल ते डॉक्टर ओळखीचे निघाले, ते म्हणले मामा तुम्ही इथं कसं काय? म्हणलं फादर पप्पांना थोडंसं दुखा दुखापत झाली, ते तर म्हणले टाके काढाय आणले. म्हणले हा घ्या, म्हणलं चला आतमध्ये घेऊन जा असं.
बघा मित्रांनो, बकासूरनं मामांचे नाव तर केलेच, पण त्यांचे जे वैयक्तिक आपण एखादा माणूस मदत करू शकत नाही तेवढी बकासूरमुळे मदत होत असते. मामा, तुमचं असंच नाव बकासूर ठेवलं हीच मी पण शुभेच्छा करतो आणि पब्लिकची इच्छा पूर्ण होईल पुसेगाव मैदानाची.
हो.
धन्यवाद.